सर्वप्रथम मला या आरतीच्या निमित्ताने बोलवलं त्याबद्दल मी आझाद तरुण मंडळाचे खूप खूप आभार मानतो. सगळ्या मुलांना आणि इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्या माझ्या बांधवांना ईद ए मिलादच्या आणि अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा.
जरा बोल.
शरीफबाईंचा फोन आला की सर तुम्हाला आज आरतीला यायचंय. मला थोडस
ठीक आहे.
आज अनंत चतुर्दशी, मी म्हणलं मिरवणूक वगैरेचा कार्यक्रम असेल आणि मग आज आरतीला कसं काय, कारण की बऱ्याचशा मंडळांच्या मिरवणुका चालू आहेत. तर मी म्हटलं येतो. ते म्हटले तुम्हाला दोन शब्द बोलावे लागतील. बरं म्हणलं बोलूया, काय हरकत नाही, बोलणं तर आपला छंदच आहे. लोकांपर्यंत चांगले विचार पोचवायचे, चांगलं ज्ञान लोकांपर्यंत जेवढं आपल्याकडे आहे तेवढं लोकांपर्यंत पोचवायचं, आपल्याला तो छंद झाल्यासारखा झालेला आहे. आणि मुलं दिसली तर मग अजूनच त्याच्यामध्ये हुरूप येतो. आझाद तरुण मंडळ हे इथं असणाऱ्या चर्चेतून आणि आम्ही लहानपणी बऱ्यापैकी जात येत असताना, आता माझे वडील इथं पाठीमागे यायचे मला घेऊन लहानपणी शब्बीरभाईंच्या घरी, तर त्यावेळेस पासून आम्ही आणि जावेदभाई आम्ही सारखं त्यांच्या घरी जाणं येणं असल्यामुळं आम्हाला हा परिसर माहिती आहे तसा. 80च्या त्या पिरियडमध्ये, त्या वर्षामध्ये या मंडळाची स्थापना झाली. म्हणजे आज जवळपास 40 वर्षांपेक्षा जास्त कालावधी या मंडळाचा झालेला आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने जी सामाजिक एकता आपण ज्याला म्हणतो, हे की नाही, सामाजिक एकता निर्माण करायचं आणि रुजवायचं काम आझाद तरुण मंडळाने केलंय असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. मंडळाचे पूर्वीचे अध्यक्ष शागिर्दभाई असतील किंवा नंतर कुंभार साहेब असतील, यांनी मंडळाची धुरा अतिशय जोमाने वेगाने पुढे चालवली. कालांतराने मध्यभागी काही अनावधानाने त्याच्यामध्ये खंड पडला असेल, परंतु आपण त्या गोष्टी बाजूला ठेवून पुन्हा एकदा नव्या जोमाने मंडळ आता या वर्षीपासून सुरू केलेलं आहे. गणेशोत्सवाची स्थापना झालेली आहे, गणेशोत्सव यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे. त्याबद्दल सगळ्या मंडळाच्या सभासदांचं, आजी माजी अध्यक्षांचं आणि इथं उपस्थित असलेल्या सगळ्या बांधवांचं मी त्याबद्दल खूप खूप आभार मानतो आणि मनापासून कौतुक करतो. आता बोलायचंय, लहान मुलं पुढे बसलेली आहेत, तर लहान मुलं म्हटलं की माझ्या डोक्यामध्ये जरा वेगळे विचार येतात, कारण मुलं ही येणारी आपली पिढी आहे, की नाही? मुलं या देशाचं भविष्य आहे. हा देश घडवण्याचं काम मुलं करणार आहेत, बरोबर आहे ना बाळांनो? तुम्ही मोठे झाले, चांगले शिकले तर कुणाचं नाव मोठं होणार आहे?
थोडं माग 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 थोडं.
आपल्या आई वडिलांचं नाव मोठं होणार आहे की नाही? आई वडिलांचं नाव मोठं झालं म्हणजे गावाचं नाव मोठं होणार आहे, बरोबर आहे ना? गावाचं नाव मोठं झालं म्हणजे देशाचं नाव आपल्या मोठं होणार आहे, बरोबर आहे की नाही? मग मुलांनी लहान मुलांवरती चांगले संस्कार करायचं काम आझाद तरुण मंडळ करतंय. हे चांगलं गुण रुजवायचं काम आझाद तरुण मंडळ करतंय. ते म्हणतात ना की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. शुद्ध बीज जर आपण टाकलं तर फळे पण तशीच निघणार आहेत बाई, हे की नाही? मग त्यामुळे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, ही सगळी ही जी पिढी आहे ही येणाऱ्या यशस्वी भारताची पिढी आहे. यातले अनेक पोरं PSI होतील, अनेक पोरं डॉक्टर होतील, अनेक पोरं इंजिनियर होतील आणि हे मुलं देशाचं भविष्य घडवणारी मुलं आहेत, बरोबर आहे ना बाळांनो? त्याच्यामुळे सगळ्यांनी शाळेत जाताय ना सगळे? आता कितवीला आहे त्यातली मुलं? पाचवी पर्यंत कोण कोण आहे? हात वर करा बरं. पाचवी पर्यंत. दहावीला कोण कोण आहे? दहावीचे कोण आहे? म्हणजे लहान मुलं आहेत सगळी, हे की नाही? म्हणजे हे वय हे घडण्याचं आणि बिघडण्याचं वय. मुलांना घडवायचं आणि कसं आणि मुलं बिघडतात कशी याचं हे महत्वाचं वर्ष आहे मुलांचं. त्याच्यामुळं पालकांनी, मला खास करून सगळ्या पालकांना, आता इथं कोण ऐकत असतील, पालक असतील, त्यांनी पालकांनी खूप जाणीवपूर्वक मुलांवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आज जर आपण बाहेर बघितलं समाजामध्ये तर मुलं शिव्या देतात, याच्या बरं भांड, त्याच्या बरं भांड, बरोबर आहे ना? मायनर मुलांवरती आता किती मोठ्या मोठ्या केसेस व्हायला लागलेत. 17 वर्षाच्या आतमधली मुलं मोठ्या मोठ्या भांडण तंट्यामध्ये अडकतायत. एकदा मुलांवरती केस झाली की त्यांचं आयुष्य बर्बाद झालं, करिअर बर्बाद झालं. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला रोल जो मला जाणवतो तो सगळ्यात पहिला रोल आहे, सगळ्यात पहिला रोल जो असेल तो पालकांचा आहे.
पालकांनी आपल्या मुलांवरती चांगले संस्कार केले पाहिजेत. आपलं पोरगा कोणाशी कुठं खेळतोय, कुठे त्याच्या संगतीतले मित्र कोण आहेत, त्याला रोजचा त्याच्या असणारा दिनक्रम काय हे पालकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर ना दुसरा विषय असेल तर तो म्हणजे दुसरा रोल महत्वाचा आहे, तो शिक्षकांचा आहे. मग आता शिक्षक काय सांगायची गरज नाही, आपले सगळेच शिक्षक या शाळेतलं असो किंवा इंग्लिश मिडियमच्या कुठल्या शाळेतलं असो, शिक्षकाला वाटतं की पोरगा हा मोठा झाला पाहिजे, मोठ्या मोठ्या पदावर गेला पाहिजे. त्याच्यामुळे शिक्षक त्यांची जबाबदारी पार पाडतायत, पालकांनी आपली जबाबदारी पार पाडावी. आणि शिका, जितकं जास्त मुलांना शिकवता येईल तेवढं शिकवा. आज माझं वय 38 आहे, परंतु आज पण माझं शिक्षण चालू आहे आणि हे मी अभिमानाने सांगतो. म्हणजे माझी मुलं आहेत ते अभ्यास करत असतात, त्यांच्या जोडीने मी अभ्यास करतो. मुलं म्हणतात पप्पा अजून किती वर्ष शिकायचं, मी म्हणतो नाही बाबा, आपल्याला शिक्षण हीच आपल्याला लढायची ताकद आहे. आपल्याकडे काय मोठे सातबारे आपण घेऊन बसलेलो नाहीये. आपल्याला शिक्षण असेल तर आपण या व्यवस्थेच्या विरोधात लढू शकतो. त्यामुळे शिक्षण आपल्याला घ्यावं लागणार आहे, म्हणून शिकतोय आणि या शिक्षणातून प्रगल्भता येते. मार्क्स सांगतात किंवा भगतसिंग सांगतात की समग्र क्रांती निर्माण झाली पाहिजे. समग्र क्रांती म्हणजे काय? सामाजिक क्रांती निर्माण झाली पाहिजे, आर्थिक क्रांती निर्माण झाली पाहिजे आणि राजकीय क्रांती निर्माण झाली पाहिजे. आता ही तुम्ही जी बसवलेली आत्ताची गणेश उत्सवाची प्रतिष्ठापना ही सामाजिक क्रांती आहे. ही काय आहे? सामाजिक क्रांती आहे. याच्यामध्ये हिंदू मुस्लिम सगळ्या भावंडांनी एकत्र येत गणपतीची प्रतिष्ठापना केली. ही फार मोठी सामाजिक क्रांती या माळेगावमध्ये आझाद तरुण मंडळाने केलेली आहे. दुसरी सगळ्यात मोठी क्रांती करायची ती म्हणजे आर्थिक क्रांती. आर्थिक क्रांती म्हणजे आपण पैसे पाण्याने सधन झालं पाहिजे. किती दिवस गरिबीमध्ये जगणार? मी काल पण एका ठिकाणी बोललो की आपण गरीब माणसं आहे, हे की नाही? सकाळी आई वडील आपल्या कामाला गेले तर संध्याकाळी पोटाला भाकरी मिळणार आहे, अशी गरीब माणसं आहे आपण. पण किती वर्ष आपण या गरिबीचे चटके सोसायचे, आपल्या आई वडिलांनी सोसायचे, आपण सोसायचे, याच्यातून बाहेर पडावं लागेल का नाही? मग बाहेर पडायचं म्हणजे आर्थिक क्रांती करावी लागेल, पैसे कमवावे लागेल ती चांगल्या मार्गाने, वाईट मार्गाने नाही. चांगल्या मार्गाने आपल्याला आर्थिक क्रांती स्वतःची आणि आपल्या समाज बांधवांच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती निर्माण करावी लागेल. आपलं पोट भरलं की दुसऱ्याचं पण पोट भरलं पाहिजे, ही भावना आपल्या मनामध्ये पाहिजे. नाहीतर माझं पोट फुटायला लागलं तरी मी दुसऱ्याच्या पोटाकडे लक्ष देत नाही. ही जी सध्याच्या असणाऱ्या लोकांमध्ये जी एक विचित्र पद्धतीची कल्पना आहे, ती कल्पना आता बाहेर काढावी लागेल. आपलं पोट भरलं म्हणजे आपला बांधव समाजातला भुकेला आहे, त्याचं पण पोट भरण्याचा प्रयत्न आपण कुठंतरी केला पाहिजे, त्याला चांगले विचार पण दिले पाहिजे. आणि तिसरी गोष्ट जी सगळ्यात मोठी गोष्ट आहे, जी बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली आहे, राजकीय क्रांती झाली पाहिजे बाबांनो, बांधवांनो. या बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात की political power is a key that opens all the doors of success and progress. राजनैतिक सत्ता ऐसी चावी है जिससे आप समाज की उन्नति प्रगति के सभी मार्ग खुले कर सकते हैं. राजकीय सत्तेची चावी फार मोठी आहे. त्याच्यातून सामाजिक क्रांती, आर्थिक क्रांती आणि समाजाचा उद्धार करायला आपल्याला संधी मिळते. मग ती चावी आहे का आपल्याकडं? चावी आहे का याच्यामध्ये कुणाकडं? कुणाकडंच नाहीये ती चावी. ती चावी ठराविक व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या लोकांकडे, आपल्याकडे ती चावी नाहीये. त्यामुळे आपल्यामध्ये आर्थिक क्रांती पण होत नाही, सामाजिक क्रांती आपण करायचा प्रयत्न केला तर तिथं कुठेतरी आडकाठी येते. त्यामुळे राजकीय क्रांती करणं फार महत्वाचं आहे बाबांनो. याच्यामुळे चांगल्या विचाराच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी उभा राहा. या मुलांना चांगलं घडवा, मुलं प्रगल्भ करा, विचारांनी मोठी करा, चांगले विचार त्यांच्यामध्ये रुजवा, आई वडिलांनी त्यांच्यामध्ये चांगले विचार रुजवा. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की बिना सोचे समझे किसी दूसरे के विचारों पे चलने वाले लोग मूर्ख होते हैं. स्वतः आपल्याला मेंदू दिलाय की नाही? मेंदू दिलाय ना. मग आपल्याला पोटाला भूक लागल्यावर आपण काय करतो? काय करतो? पोटाला भूक लागल्यावर आपल्याला खायला लागते की नाही? बरोबर आहे ना? पोटाची भूक कशाने भागते? अन्नाने भागते. मग मेंदूला लागलेली भूक कशी भागवायची? मेंदूला लागलेली भूक ही ज्ञानाने भागवता येते, विचारांनी भागवता येते. पुस्तकं वाचल्याने मेंदूची भूक भागते. त्यामुळं मेंदूची भूक भागवा बाळांनो, है की नाही? मेंदूची भूक भागली तर आपण सामाजिक क्रांती करू शकतो. त्याच्यामुळे या गणेश उत्सवाच्या निमित्ताने एवढंच सांगेल की सगळ्या लहान मुलांवरती लक्ष द्या. ही आपल्या येणाऱ्या भारताची पिढी मोठी पिढी निर्माण करणार आहेत, भारताचं नाव उज्ज्वल करणार आहेत. आणि त्याच्यामुळे ही जी पिढी आहे यातले पोर IAS होतील, IPS होतील, डॉक्टर होतील, ठीक आहे नाही, इंजिनियर होतील. या पिढीला घडवायचं काम आपल्या सगळ्यांना मिळून करावं लागणार आहे. या ठिकाणी मला बोलवलं आझाद तरुण मंडळ आणि पूर्वीचं चांदणी चौक मित्र मंडळ, बरोबर आहे ना? पूर्वीचं चांदणी चौक मित्र मंडळ आणि आत्ताचं आझाद तरुण मंडळ. आणि हे तर विलक्षण दृश्य आहे, म्हणजे पुढं मस्जिद आहे आणि इथं गणेशाची स्थापना केली आहे गणेशोत्सवाची. हे विलक्षण दृश्य माळेगाव मध्ये बघायला मिळले, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये फार आनंद झालेला आहे मला.
आपण सगळे असे जे एकोप्याने राहू आणि माळेगावला सजग बनू अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मला बोलायची संधी दिली शरीफबाईंनी, शकीलबाईंनी, सगळ्या आमच्या मित्रांनी बोलवलं, त्याच्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
शकील भाई, शकील भाई बोला.
शकील भाई आपलं थोडं मनोगत व्यक्त करतील.
बोला हो. हो मेंबर, नगरसेवक.
हो हो, राजा भाऊ दोन शब्द मंडळासाठी बोला की 2 मिनिटं.
राजाभाऊ.
हा, 2 मिनिटं, 2 मिनिटं या की. हा बरं.
हो बाय बोला शकील भाई, शकील भाई.
आलेले मी नारळ देतो त्यांचं आलेले गाव आलेल्या पाहुण्यांचं या. तुम्ही देऊ शकता, तुम्ही द्या राजाभाऊ, तुम्ही द्या. नागीर बाबा तू बोल.
यादव सरांचं माजी अध्यक्ष राजाभाऊ कुंभार हे सन्मान करत आहेत.
फोटो काढ सचिन.
जे स्वीकार करावा. या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित दर्शवली त्याबद्दल आझाद मित्र मंडळ आपले खूप खूप आभारी आहे. आता विसर्जनाच्या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करत आहोत.